Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. शेवगाव शहरासह तालुक्यात शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे कपाशी उत्पन्न चोरीला जात होते. मंगळवार रोजी रात्री शेवगाव पोलिसांची गस्त चालू असताना त्यांनी पैठण रोडवर असणाऱ्या अन्नपूर्णा जिनिंगच्या भिंतीजवळ काही इसम संशयितरित्या फिरताना आढळून आल्याने होमगार्ड मतीन बेग यांनी जिनिंग मॅनेजर मजीब मेहबूब शेख यांना फोन करून उठवले. शेख बाहेर आले तेव्हा त्यांना चार चोरटे कापूस चोरत असल्याचे निदर्शनास आले. ते त्यांना अडवण्यास गेले असता चोरट्यांनी चाकूचा आणि टामीचा धाक दाखवून गप्प बस नाहीतर तुला जीवे ठार मारण्याचा दम दिला. तरीही शेख यांनी आरडाओरड केल्याने चोरट्याने लोखंडी टामी त्यांच्या दिशेने फिरकावली. आरडाओरडीने कामगार उठल्याचे पाहून चोरटे पसार झाले. मात्र गस्तीत असणाऱ्या पोलिसांनी पाठलाग करून भानुदास बाबूराव गायकवाड, राजू दत्ता बर्डे राहणार देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा, विवेक योगराज पाटील राहणार लासलगाव तालुका पाचोरा, सर्व हल्ली राहणार भारसकर वस्ती शेवगाव, किरण कचरू मोहिते, मोहिते वस्ती शेवगाव यांना पकडले आणि त्यांच्या मोटरसायकली, चोरीच्या कापसाने भरलेली विना नंबरची पिकअप असा 9,60,000चा मुद्देमाल जप्त केला असून संदीप वाघमारे राहणार शेवगाव, बळीराम फुगे राहणार जालना हे दोघे फरार झाले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेगावचे प्रभारी पोलीस निरीक्षक दिगंबर भदानी, पोलीस उपनिरीक्षक Neeraj Bokil, Amol Pawar, police constable Santosh Wagh, Shyam Gunjal, Amol Dhale, Sampat Khedkar, Eknath Garkal, Krishna More, Rahul Khedkar, home guard Mateen Beg, Naeem Sayyad, Mahesh Ghadge, Aleem Shaikh. Taji Khabare superfast news, Shevgaon. जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.